नमस्कार.
नमस्कार.
अं, हे आहेत आपले कुलट साहेब. आज ह्यांनी आपल्या tata मोटर्सची जी tata ace E V product आहेत ते आज परचेस केले आहे आणि त्याच आपल्या काटे मोटर्स म्हणून ते डिलिव्हरी घेत आहेत. तर कुलट साहेब, आपलं त्या त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. सर, आपण अं, कशाचा व्यवसाय आणि त्या कशाच्या व्यवसायासाठी ह्याच गाडी आपण परचेस केली आहे?
आमचा सिमेंट आणि स्टीलचा व्यवसाय आहे.
ओके,
बाकीचाही हार्डवेअर आपण ठेवतो.
ठीक आहे.
ते वाहतुकीसाठी आम्ही हे साधन हे केलेलं आहे.
अच्छा, गाडी त्याच्या स- संदर्भात घेतलेली आहे.
हो,
कुलट साहेबांचा अं, स्वतःचा हार्डवेअर आणि सिमेंटचं शॉप आहे हार्डवेअरचं. तर त्यांचं साधारण बेसिकली रनिंग तीस ते चाळीस किलोमीटर डिस्टन्स राहतं.
रोजचं.
तर साहेब, तुम्ही अं, म्हणजे खूप मोठ्या मानाने ई व्ही वरती tata मोटरचा आज विश्वास दाखवलेला आहे. तर हा विश्वास नक्कीच तुम्हाला पूर्णत्वास जाईल हे मी आशा आज काटे मोटर्स तर्फे व्यक्त करतो. आता दुसरा क्वेश्चन राहिला सर, की ह्याच्या अगोदर जी तुम्ही गाडी पाहत होता, तर नक्कीच अदर डीलरशिपला कुठं जे काय तुम्हाला प्रसंग आले, तर ते थोडे दोन शब्दामध्ये आम्हाला सांगू.
आता आम्ही आम्ही त्या डीलरला दहा हजार रुपये ओपनिंगचे भरलेले होते, ॲडव्हान्स बुकिंग केलेली होती.
बर बर बर
त्यानंतर त्यांनी आम्हाला गाडी देऊ केली होती, ट्रायल झाली होती, सगळं झालं होतं.
बर
पण नंतर ते म्हणे मग पैसे असे आपल्यासारखेच त्यांनी प्रोसिजर सांगितली होती.
बरोबर आहे.
आम्ही सगळं करायला तयार होतो, पण त्यांचा मॅसेज बँकेवाल्याला असा आला की काय तुम्ही आर टी जी एस करू नका.
अच्छा.
त्यानंतर असं म्हटल्यानंतर मग आम्ही तुमची यूट्यूबवर मुलाखत बघितली साहेबांची.
हम्म. बरोबर आहे. हां
त्यानंतर मग आमच्या मुलांनी त्याच्यावरून कॉन्टॅक्ट करून मग तुमच्याशी संवाद साधला आणि ते फक्त एक परवा दिवशी आम्ही संवाद साधल्यानंतर काल ते भोसले भोसले साहेब आणि अजून एक दोघं जण काष्टीमध्ये आमची गाठ झाली.
हां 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 अच्छा. हां. भोसले भोसले होय, भोसले साहेब. हां. बर.
त्यानंतर आमची बुकिंग झाल्यानंतर आज आम्ही इमिजिएट गाडी घेतोय.
ओके.
म्हणजे त्याच्यात तुमचे पण धन्यवाद, आमच्या प्रयत्नांना यश आलं आणि आम्हाला घ्यायचीच होती गाडी, आम्ही घेणारच होतो, कारण मार्च एंडमुळं ते महत्त्वाचं होतं, तुम्हालाही महत्त्वाचं होतं, आम्हालाही महत्त्वाचं होतं.
हां, धन्यवाद. ओके ओके. हां, येस. हम्म हम्म हम्म. बरो बरोबर आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच. हां,
आणि बँकेने तसंच तुमच्या काटे मोटर्सने आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.
मोटर्स. धन्यवाद धन्यवाद. नक्कीच नक्कीच.
पुढेही सहकार्य राहू द्या, असेच सहकार्य राहू द्या, बस ही इच्छा.
शंभर टक्के सर, शंभर टक्के. धन्यवाद.
बस, धन्यवाद.
तर हे आज आपले कुलट साहेब आज अं, म्हणजे जे की ग्राहकात तुम्ही त्यांच्याच तोंडातून सगळे त्यांचे जे काय अनुभव ऐकला, तर आपण देखील इथून पुढच्या भविष्य काळात आमच्या tata ace E V ह्या प्रोडक्टवरती विश्वास नक्कीच दाखवताल हे मी संपूर्ण ग्राहकांना एक आशा व्यक्त करतो. आणि कुलट साहेब, तुमचं पुन्हा एकदा आम्ही काटे मोटर्स टीमतर्फे पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.